महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ व महाराष्ट्र शासनातर्फे नोंदीत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्य वाटप योजना संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील नोंदीत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्य वाटप दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी एस व्ही अकॅडमी दापोली येथे एस व्ही अकॅडमीच्या सर्वेसर्वा जितेंद्र दरेकर व विश्वेश्वरी दरेकर यांच्या प्रयत्नाने संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस संदीप राजपुरे, दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा ममताताई मोरे, दापोली नगरपंचायतीच्या नगरसेविका जया साळवी, खरेदी विक्री संघाच्या संचालिका स्मिताली राजपुरे, शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम सुरळीत पार पाडण्यासाठी एस व्ही अकॅडमीच्या कर्मचारी सारिका गुजर, श्रुतिका भुवड, नंदिता करबेले, सलोनी जगदाळे, समीक्षा चांदे, ऐश्वर्या जाधव यांचा समावेश होता.
चांगल्या योजना आहेत. मी माझ्या गावामध्ये पण हा सांगण्याचा प्रयत्न केला, ह्यांनाही सांगितलं नेऊन घेऊन जातो मला जातो, पण मला व्यस्त शेड्यूलमुळे ते जमलं नाही. पण हे आताचं किट बघितल्यानंतर मला खरंच मी त्या किटच्या प्रेमात पडलं, जसा आनंद पडला तसा त्या किटच्या प्रेमात आनंद मी देखील पडलेला आहे की इतकं चांगलं किट जर मिळत असेल तर ह्या दोन दोघांना मी माझ्या गावात नक्की घेऊन जाणार आहे, पंचक्रोशी त्यांना फिरायला लावणार आहे. आणि इथे जेवढे जेवढे कामगार असतील त्यांची नोंदणी करायला लावायची आणि नोंदणी करून झाल्यानंतर ह्यांना किट मिळण्यासाठी ह्यांच्या मागे आम्ही लागू. आजपर्यंत ते तुमच्या मागे लागत असतील की घ्या घ्या घ्या, पण आता मी त्यांच्या मागे लागेल की तुम्ही फिरा पर्पजली आणि आमच्या सगळ्या लोकांपर्यंत या योजनेचा लाभ होऊ दे.
आपण यशवी अकॅडमी मार्फत अटल विश्वकर्मा सन्मान योजना या कामा कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र कामगार आणि इतर बांधकाम कामगार कल्याण योजना या कार्यक्रमाच्या सुरक्षा किट वितरणासाठी एकत्र आलो आहोत. या योजना असंघटित आणि वंचित कामगारांपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या कायम प्रयत्नशील असतात त्या विश्वेश्वरी दरेकर म्हणजे माझी विश्व यांचे खास कौतुक करते. त्यांची तळमळ आणि त्यांची तगमग ही त्या करत असलेल्या कामातून दिसते. माणुसकी धर्म पाळून अशा कामगारांचाही विचार करणं, त्यासाठी काही करणं हा खेडेकर मॅडमनी घेतलेला वसा आहे आणि तो नक्कीच कौतुकास्पद आहे. मी त्यांना अनेक वर्षापासून ओळखते. त्यांच्या या यशाला नक्कीच एक सलाम. नुकताच महिला दिन साजरा झाला तेव्हा अशा कर्तृत्ववान महिलांचा सत्कार होणे गरजेचं असतं. पुढच्या वर्षी नक्की करण्याचा प्रयत्न करेन.
इथे जमलेल्या सर्व का कामगारांना एकच सांगेन, असंघटित न राहता संघटित व्हा, त्याचा फायदा तुम्हालाच आहे. पुन्हा एकदा विश्वेश्वरी मॅडमचे अभिनंदन आणि आभार, त्यांनी मला इथे बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.
स्कीम असतात, मॅडमकडे संपर्क ठेवा आणि तुम्ही जसा फायदा घेतलेला ह्या स्कीमचा तसाच सगळ्या मैत्रिणी भगिनी अजून कोण असतील त्यांनाही सांगा. जो काही शासनाचा आपल्याकडून अपेक्षा आहेत की आपण स्वबळावर किंवा मी काहीतरी करते किंवा मला काहीतरी येतंय, कोणतरी नोकरी करतंय किंवा त्याच्यातून मला नंतर उत्पन्न मिळेल, पण माझ्या हातात कला आहे, मी काहीतरी करणार आहे आणि ह्याच्यासाठी मला एखादी वस्तू विकत घ्यायची आहे तर माझ्याकडे पैसे नाहीयेत, तर तुम्हाला सगळं शासन देत आहे, फक्त तुम्ही जाऊन ते पुढे होऊन घ्यायचंय. आणि त्याच्यासाठी दापोली तालुक्यात हक्काचं आपली विशू असताना तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन नाहीये. जरी.
फक्त विश्वेश्वरी दरेकर खेडेकरमुळे झालेला नाही, तर ह्या सगळ्यांमुळे झालेला आहे. ह्या सगळ्यांसाठी पुन्हा एकदा जोरात टाळ्या.